हॅलो, तर मित्रांनो पाहू शकता, इथं जागा राहू दे मित्रा माझ्या. हॅलो, तर मित्रांनो पाहू शकता, आपले विद्यार्थी मित्र जे आहेत ते आता सध्या पहिली एक डिटेल झालेली आहे मित्रांनो. 100 पोरं काहीतरी सोडलेले होते, तर आता पाहू शकता 100 एक्झॅक्ट पोरं तिथं थांबलेले आहेत. तुम्हाला झूम करून दाखवतो आता. हे पाहू शकता, पोलीस कर्मचारी आल्यामुळे थोडासा मला प्रॉब्लेम होतो इथं व्हिडिओ काढायला. तर चालू झाली मित्रांनो, लाव टाइम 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 लाव, लावला का? तर स्टार्ट झालेला आहे 1600 मीटर आणि आपले मित्र जे आहेत सुटलेले आहेत आता. फुल जोश मध्ये ओढत आहेत. पुढे जे पोरं आहेत ते फुल जोश मध्ये आहेत सध्या तरी. पूर्ण व्हिडिओ पहा मित्रांनो, म्हणजे तुम्हाला बी एक्झॅक्ट कळून जाईल की कसं आहे आपलं ग्राउंड, कधी होणार आहे. तर पहिली डिटेल जे होती, एक्झॅक्ट टाइम सांगतो तुम्हाला पहिल्या डिटेलचं, 7:45 ला पहिली डिटेल सोडली होती. हे पाहू शकता आपले मित्र एक नंबरला, त्याचं हे पाय रे मित्रा, एक दोघा तिघाचं हे पाहून घे नंबर. तर ह्याचा नंबर आहे बघा 5772,
43.
43 49 77 72 काहीतरी होतं, 44 काहीतरी 0 काहीतरी आहे.
57.
तर एवढे पोरं आम्ही आता सध्या सध्या त्यांचं हे घेतलेलं आहे मित्रांनो. म्हणजे त्यांना चेअरअप करण्यासाठी आम्ही थोडस त्यांचा नंबर पाहून घेतलेला आहे, पाहू शकता. टाइम लावलाय ना मित्र, टाइम लावलाय ना? तर पाहू शकता ट्रॅकवर एकही एक नंबर रनिंग. पहिला राऊंड 1 मिनिट 9 सेकंदात पहिल्या पोरानं मारलेला आहे. तर आता दुसऱ्या राऊंड साठी एक पोरगानं 50 ते 60 मीटरचं स्पेस देऊन पळतो पहिल्याच राऊंडला. पहिल्या राऊंडला त्यानं 50 ते 60 मीटरचं स्पेस टाकलेलं आहे सगळ्यात. तर पाहू शकता त्याची एक नंबर रनिंग आहे. तो 100% आउट ऑफ बसणार आहे. तर आपण त्याला थोडस चेअरअप करू. चालू आहे. तर त्याच्याकडे घड्याळ तुम्हाला वापरण्यासाठी ते काही हे नाही मित्रांनो, घड्याळ सुद्धा वापरू शकता. तर चालू झालेला आहे दुसऱ्या राऊंड साठी. हा मित्र आलेला आहे. 53 काहीतरी सांगितलं, 57 72 तुम्हाला सांगितलं होतं. तो पर्याय एकदम एक नंबर रनिंग करत आहे. मित्रा मस्त रे, आउट ऑफ आहे बघ मित्रा, आउट ऑफ आहे, मस्त पळत राय. तर त्याला सांगितलंय आपण आउट ऑफ. त्याच्यात आणि ह्याच्यात गॅप पाहू शकता मित्रा. आउट ऑफ आहे रे, आउट ऑफ आहे, पळत राय, पळत राय. आउट ऑफ आहात रे तुम्ही, आउट ऑफ आहात, पळत राहा. तर मित्रांना सांगतोय, ए पूर्ण आउट ऑफ आहे रे तुम्ही, पूर्ण आउट ऑफ आहात, वडा वडा, पूर्ण आउट ऑफ आहात बघा मित्रांनो, ओढत राहा.
वाढ वाढ निळू वाढ.
तर पाहू शकता, ए आउट ऑफ ची लाईन आहे रे, आउट ऑफचा ग्रुप आहे, पळत राहा. टाइम सांग रे मित्र, टाइम सांग.
2:25.
2:25 मित्रा, 2:25 झाले रे, 2:25, पळत राह, आउट ऑफ आहे. तर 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 इकडून थोडस पोलीस कर्मचारी आल्यामुळे आपल्याला थोडस थोडस व्हिडिओ काढण्यासाठी सरांनी सांगितलं.
पाहू शकता, मी खालून व्हिडिओ घेतोय आता.
स्वप्नील तयार.
तर हे पाहू शकता मित्रा, पळत राहा, पळत राहा, चेरप करा, चेरप करा जरा. तर हा दुसरा राऊंड झालेला आहे आणि तिसऱ्या राऊंडला पोरग आलं का पहिल्या नंबरचा? ते गेला का, गेला का इथला सर आहे का?
आलाय आलाय आलाय.
तर तो मित्र जो आहे तो आलेला आहे. पेस किती दिलेला आहे? तुम्ही कंटिन्यू करा.
40 मीटर आहे.
कमीत कमी 60 मीटरचा स्पेस त्याने टाकलेला आहे.
3 मिनिट 20 सेकंद मित्रा, धाव.
मित्रा, मित्रा, आउट ऑफ आहे तुझं, पळ. कुठं थांबले? हा. तर आवाज आपल्याला करायचा नाही, तर मी आवाज करत नाही मित्रांनो. इकडं कर्मचारी जरा. ए ए, पळ रे, पळ रे, आउट ऑफ आहे तुम्ही, आउट ऑफ आहे, सगळे आउट ऑफ आहे. ते पाहू शकता. तर टाइम सांगणार होतो मी त्यांना, पण पोलीस कर्मचारी इथं असल्यामुळे आपल्याला टाइम सांगायला जमत. टाइम किती झाले मित्रा?
3:70.
हे दाखव, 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 दाखव. तर 4 मिनिटात किती राऊंड होतोय?
तिसरा.
तिसरा राऊंड, चौथा चालू होतोय.
चालू होतो.
तर ते एक
चौथा चालू झालाय.
चौथा वाला तिकडून आलेलाही पण आहे, 5772 वाला. तर पाहू शकता मित्रांनो. टाइम किती झाले? टाइम किती झाले बघ त्याला एकदा.
4:20.
4:20. तर बसला तो आउट ऑफ, तो आउट ऑफ बसणार आहे, तो आउट ऑफ बसणार आहे. तर तो आला मित्रांनो, त्याला मी चेअरअप करणार आहे आता. तर हे पाहू शकता. चार चार किती झालं बघ, टाइम टाइम बघ, टाइम बघ, टाइम बघ. 4:33.
आला 5772.
5772 आलेला आहे. हे पाहू शकता, एकदम पेस लय दिलेले. मित्रा, मित्रा, फास्ट मार रे, आउट ऑफ आहे, आउट ऑफ आहे, मार, फास्ट मार.
फास्ट मार मित्रा.
तर मित्र गेलेला आहे.
आलाय रे तिथं.
अरे दुसरे कोणी? हे चौथं राऊंड आहे का यांचं?
चौथा राऊंड.
ए मित्रा, आउट ऑफ आहे रे, चौथं राऊंड ज्याचं आउट ऑफ आहे. मार स्प्रिंट, मार स्प्रिंट, आउट ऑफ आहे बघ.
एक जण तिसरा.
तर हे चौथ्या राऊंडचे मित्र आलेले आहेत. ए चौथा राऊंड आउट ऑफ आहे रे, आउट ऑफ. वड वड, स्प्रिंट स्प्रिंट स्प्रिंट, वड रे, आउट ऑफ आहे, आउट ऑफ आहे, वड. तर आउट ऑफ बसलेले आहेत पोरं. किती झाले मित्र टाइम पाहिजे तिकडं? 5:12 स्प्रिंट, 5:12. ते मुलं आउट ऑफ बसलेले आहेत मित्रांनो. जे जे सकाळी सकाळी लवकर उठून जे मेहनत घेतलेले आहेत ते पोरं मात्र, जे 3:30 वाजतापासून बसलेले होते ते पोरं मात्र, काही पोरं आउट ऑफ बसलेले आहेत. तर इथून पुढे तुम्हाला सांगतो मी, नंतर जे पोरं येतील मित्रांनो, नंतर जे म्हणजे जे उन्हात पळतील त्यांचं काही ते टाइम खरं नाही मित्रांनो. म्हणजे वरून ऊन तापलेला असतो, भूक लागलेली असते, पोटात काही नसते, मग ते काही खरं नाही, त्यांचं काही टाइम निघणार नाही. पण आता सकाळी सकाळी जे आपले विद्यार्थी मित्र ग्राउंड मारलेले, वड रे, वड रे, वड रे, चांगलं टाइम आहे, वडा वडा वडा.
तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो मी, तुम्हाला लवकर उठून यावं लागेल. म्हणजे एकदम पहाटे, म्हणजे 3:30ला तुम्हाला एक व्हिडिओ टाकलेलाच आहे मी मागं. 3:30 वाजता मित्र जे होते आपले येऊन तिथं बसलेले होते. त्यासाठी तुम्ही पण प्रयत्न करा, जेवढं होईल तेवढं लवकर आपण बसण्याचा प्रयत्न करा. आणि एक्झॅक्ट पहिलं जास्त मुलं मला कमेंट करत होते की पहिले गोळा होणार, 100 होणार का 1600 होणार, तर त्यांच्यासाठी सांगतो, पहिले 200 पोरं तर हे पाहू शकता आता ह्याच्यानं सोडलेले आहेत मित्रांनो, 1600 मीटरला सोडलेले आहेत. 200 पोरं झालेले आहेत आता जस्ट. आणि तिकडे 100 पोरं वरच्या साईडला 5 ग्राउंड मध्ये गोळा फेकण्यासाठी 5 ठिकाणी थांबलेले आहेत. आणि आता हे जे जस्ट झालं, ज्यांचं आता 1600 मीटर झालेलं आहे, ते लगेच मित्र आपले गोळा फेकण्यासाठी 10 ग्राउंड काबीज करतील. मग आता याच्यानंतर जे येईल ते पण 100 पोरं 1600ला ठेवतील आणि त्याच्यानंतर जे 100 पोरं येतात, म्हणजे 400व्या नंबर, 300 ते 400 नंबर मध्ये जर तुम्ही बसला तर तुमचं मग घेण्यात येईल पहिले गोळा, नाही नाही, तुमचं घेण्यात येईल 100, मग घेण्यात येईल गोळा, मग घेण्यात येईल 1600. त्याच्यामुळं तुम्हाला ठरवायचं आहे मित्रांनो की तुम्हाला पहिले 1600 मारायचं आहे का तुम्हाला पहिले 100 गोळा फेकून मग 1600 मारायचे. तर माझं तर म्हणणं असं आहे की तुम्ही लवकर या आणि लवकर येऊन तुम्ही 1600 मीटर पहिल्यांदा मारा. म्हणजे 1600 मीटर मारल्यामुळे तुमची बॉडी थोडी गरम होते आणि बॉडी गरम झाल्यामुळे तुम्ही गोळा आउट ऑफ फेकून देता मित्रांनो. गोळा आउट ऑफ फेकल्याच्या नंतर मग 100 काय नाही, ज्याचे सूट.